अमरावती. चार वर्षे लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या गर्भवती प्रेयसीवर प्रियकराने चाकूने प्राणघातक हल्ला चढवला. मार्डी रोडवरील बोडणा तपोवनेश्वर गावाजवळ रविवारी दुपारी तीनच्या सुमारास ही घटना उघड झाली. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलिसांनी तिच्या प्रियकरासह त्याच्या मित्राला अटक केली. ती आपल्या बारा मे रोजी असणाऱ्या लग्नात अडचण निर्माण करत असल्याने आपण तिच्यावर चाकूने वार केल्याची कबुली त्याने दिली आहे. चौकशी दरम्यान आरोपी राहुल हा तिच्यासोबत लिव्ह इनमध्ये राहत असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांची तपासाची दिशा निश्चित झाली. विशेष म्हणजे रविवारी त्याची हळद होती.
आहे आणि त्याचं आज हळद आहे आणि उद्या लग्न होतं आणि त्यासाठी ती विरोध करत होती. त्यामुळे त्यांनी आणि त्याचा मित्र या दोघांनी मिळून तिला तपेश तपोनेश्वर गेट जवळ घेऊन गेले आणि तिथं चाकूने तिच्यावरती वार करून तिला जखमी केलेलं आहे. सध्या महिला नागपूर येथे उपचारासाठी रवाना केलेली आहे. दोन्ही आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, शस्त्र सुद्धा जप्त केलेले आहेत. त्या महिलेचं पूर्वी लग्न झालेलं आहे, पण तीन ते चार वर्षापासून ती पती जवळ राहत नाहीये आणि एक ते दीड वर्षापासून राहुल तंबोले बरोबर राहत आहे.